अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये खूप अडचणी असतात, खूप प्रॉब्लेम्स असतात, तरीसुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी जाणवत नाहीत. म्हणजे पैशाची आवक कमी असते, पगार कमी असतो, तरीसुद्धा घर सुखासुखी चालत असतं. म्हणजे सगळ्या गोष्टी सुखासुखी घडतात, घडत असतात. कोणत्याही पद्धतीचं कर्ज आपल्यावर होत नाही. अशा वेळेस समजून घ्या की तुमच्यावर स्वामी कृपा झालेली आहे. आणि ही स्वामी कृपा आपल्यावर झालेली आहे किंवा आपल्या घरामध्ये स्वामींचं अस्तित्व आहे, स्वामी आपल्या घरात वास करतात, हे कशावरून ओळखायचं, तर ते या पुढील गोष्टी आहेत. बघा, एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजे आपल्यावर स्वामी कृपा आहे. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्याला निर्माण होते ती ताकद म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ. आता सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, ती उमेद म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेलेले असताना तू लढ, आम्ही आहोत सोबत, असे गुरुबंधूंचे शब्द म्हणजेच आपल्यावर स्वामी कृपा झालेली असते. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना सुद्धा तिथूनच हवेत न उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजेच आपल्यावर असलेली स्वामी कृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजेच स्वामी कृपा नव्हे, तर ते नसतानाही आयुष्यामध्ये असलेले समाधान म्हणजेच आपल्यावर आहे ती स्वामी कृपा. अशा पद्धतीची स्वामी कृपा आपल्यावर असते. बघा, स्वामींच्या आशीर्वादाने एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, संकटांना कधीही कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. जिथे नाम आहे तिथे मी आहे. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. लक्षात ठेवा, गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. सुख इतकेच घ्या की जेणेकरून अहंकार आपल्याकडे येणार नाहीत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.